मित्रांनो, रेशनसाठीचं हे काम जर तुम्ही अद्यापही केलं नसेल तर नक्कीच तुमचं रेशन हे बंद होणार आहे. नक्की कोणतं काम आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. तर रेशनसाठी आता ekyc करणं हे बंधनकारक आहे. याही अगोदर अन्न व नागरी पुरवठा विभागातर्फे 31 मार्च 2024 ही तारीख देण्यात आली होती. त्यापर्यंतही जर कोणी ekyc केली नसेल तर त्यासाठी पुन्हा मुदतवाढ करून देण्यात आली आहे. तर 28 फेब्रुवारी 2025 ही शेवटची तारीख आहे ekyc करण्यासाठी. तर यासाठी घरातील सर्व सदस्यांची ekyc करणं गरजेचं आहे. जे कोणी घरातील मयत व्यक्ती असेल किंवा काही बनावट शिधापत्रिका धारकांची नावं वगळण्यासाठी ekyc करणं हे आता बंधनकारक आहे. अद्यापही कोणी ekyc केली नसेल तर नक्कीच करून घ्या. आता ही ekyc करायची कुठे, तर शेजारील तुमच्या शिधापत्रिका दुकानामध्ये जाऊन तुम्ही इथे ekyc करू शकता. सोबत जाताना फक्त आधार कार्ड घेऊन जायचं आहे.